Jalna जिल्ह्यातील नेर सेवलीजवळ ढगी गावातील आदिवासी समाज त्रस्त. आदिवासी समाज हा शासकीय योजनेपासून वंचित असल्याची त्रस्त आदिवासी समाजाची प्रतिक्रिया. आज दिनांक सव्वीस जुलै रोजी ग्लोबल न्यूजने Jalna जिल्ह्यातील सेवलीजवळ ढगी गावात आदिवासी वस्तीची पाहणी केली असता या गावात आदिवासी समाजाला अत्यंत बिकट परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे. दरम्यान या वस्तीमध्ये जाण्यासाठी योग्य रस्ता देखील नाही, पाण्याची सुविधा नाहीये, वीज पुरवठा खंडित आहे. ढगी गावातील आदिवासी समाज हा शेतीतील अडचणीमध्ये राहतो, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याची प्रतिक्रिया आदिवासी समाजातील नागरिकांनी दिली आहे. दरम्यान विजा विजेचा मीटर आहे, मात्र वीज पुरवठा खंडित आहे. ढगी गावातील आदिवासी समाजा समाज हा अंधारात राहतोय, मात्र शासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. तर ढगी गावातील आदिवासी समाजाला शासनाची कुठलीही योजना मिळत नसल्याची प्रतिक्रिया Jalna जिल्ह्यातील ढगी गावातील आदिवासी समाजाने दिली आहे. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, Jalna.
माझं नाव संतोष शिवाजी कुवाटे, राहणार ढगी, तालुका जिल्हा Jalna. आमची समस्या अशी आहे की आता लोक आम्हाला कोणत्याही योजना भेटलेली नाही, घरकुल नाही भेटलेलं, लाईट नाही. आता आम्ही लाईटाला पैसे भरून बी आम्हाला आतापर्यंत लाईट नाही आहे. शेतात पाणी नाही, यायला रस्ते नाही, गावाजवळ टाकी असून आम्हाला आतापर्यंत पाणी दिलेलं नाही आहे.
लाईटचं मीटर तर दिसत आहे.
लाईटचे मीटर आहेत, आम्ही पैसे भरलेत, नियमाप्रमाणे मीटर घेतलेत, तरी पण आता लोक आम्हाला लाईट दिलेली नाही आहे.
मीटर चालू येतं.
आणि एक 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 महिन्याचे बिल पण आलेलं आहे आम्हाला.
बरं,
बरं, शासनाची कुठली योजना आली का?
आता लोक कोणतीच योजना आली नाही आमच्या शासनाची.
ओके.
बरं, मागणी काय असणार तुमची आता?
काय मागणी तुमची?
मागणी आता आमची ही आम्हाला शासनाने घरकुल द्यावं आणि वीज द्यावं, लाईट द्यावं. लहान लहान लेकरं आमचे, आम्ही आदिवासी वस्तीवर राहतो, तिथं कोणतीच सुविधा नाही आहे. आणि जे आमच्यावर त्याने नऊ पोलचे गुन्हे केलेले आहेत ते गुन्हे वापस घ्यावा.
पोचल्यात का? काय सांगणार आहे तुम्ही?
मी आशामती मोतीदास साबळे, राहणार ढगी.
बरं, शासनाच्या कुठल्या योजना पोहोचल्यात का तुमच्यापर्यंत?
आमच्या आमच्यापर्यंत अद्यापही आज सरकारच्या योजना कोणत्याही पोहोचलेल्या नाहीत.
बरं, काय काय समस्या आहेत तुमच्या?
आम्हाला घरकुल नाही आणि लाईट वीज बी नाही. आणि आमच्यावर लाईट वीज असताना पण, मीटर असताना पण आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
नेमका गुन्हा दाखल कोण केला तुमच्यावर?
लाईनमन आणि इंजिनियर.
मीटर तर आहे ना तुमच्यापाशी?
हा मीटर आहे तर पण आता घरकुलच नाही, त्याला ते झाडाला लटकून दिलेले आहेत. कुडाचे घर आहेत. आतापर्यंत आमच्याकडे कोणतीच योजना आदिवासी म्हणून आलेली नाही गावामध्ये.
मीटर चालू आहे का बंद आहे सध्या?
बंद आहे. बंद असताना पण आमच्याकडे बिलं यायला लागले. तर याचं काय कारण आहे?
बरं,
बरं, आता तुमची मागणी काय आता शासनाला?
शासनाला काय मागणी आमच्याला, आम्हाला घरकुल सरकारने द्यावा. आतापर्यंत अजून घरकुल नाही आलेले. आमचे म्हाताऱ्याचे.
ते ते उभे आहेत, त्यांच्यासोबत उभे आहात. अ, काय या लोकांची समस्या आहे, काय यावर तुमची प्रतिक्रिया आहे?
खरोखरच आदिवासी समाज हा खूप मागासलेला समाज आहे, शिक्षणापासून वंचित आहे. पण सरकार जी योजना राबवतो ती गावापर्यंत पोहोचत नाही आणि पोहोचली बी तर गावातले प्रतिष्ठित लोक जे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील हे यांच्यापर्यंत कुठल्याही योजना मिळू देत नाही आणि यांच्या योजना परस्पर विक्री करून संबंधितांना ते पैशाच्या अभावावर विकत घेतात आणि ह्या योजना घरकुलापासून असो का कोणत्या योजनेपासून असो, हा आदिवासी समाज सतत पिढ्यानपिढ्या वंचित राहिलेला आहे. आमचं भारतीय कम्युनिस्ट पक्षाने ज्यावेळेस यांचं आंदोलन हातात घेतलं तेव्हापासून यांना कुठंतरी न्याय भेटायचं चालू झालेला आहे. तर असं एक भारतीय कम्युनिस्ट पक्ष आज ह्या वस्तीवर येऊन खरोखरच समस्या किती गंभीर आहे हे जाणवण्यासाठी जे पत्रकार लोकांनी जे सहकार्य केलं त्यांचाही आभारी आहे. पण हे करत असताना खरोखर जी ॲक्च्युअली परिस्थिती स्पॉटवर आहे ही पाहिल्यानंतर खरोखर डोळ्यात पाणी येतं का की लहान लहान मुलं आहे, आज ह्या जंगली भागात इचूकाटा आहे, राहण्याला घर नाही, पिण्याला पाणी नाही, यायला रस्ता नाही, ह्या समस्या खूप गंभीर आहे. आणि
वितरण कार्यालय आहे कार्यालय आहे ते अधिकारी कोणते, त्याचं नाव काय?
इथं ज्यावेळेस यांना कोटेशन भरण्यासाठी डी पी फिट केलता, यांच्याकडून लाईनमनना आणि इंजिनियरना दीड लाख रुपये घेतले.
संतोष खंदारे, संतोष खंदारे नाव.
त्याच्यात लाईनमन संतोष खंदारे, इंजिनियर शेनगुडे म्हणून संदीप शेनगुडे, रामनगर सब डिश याचे डिव्हिजनचे, तर त्यांनी यांच्याकडून पैसे घेऊन लाईनचा ट्रान्सफॉर्मर उभा केला आणि तो उभा केल्यानंतर एक तक्रार गेल्यानंतर लाईनमनवर आणि इंजिनियरवर गुन्हा दाखल करा म्हणून ऑनलाईन तक्रार गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण या प्रकरणामध्ये अडकू शकतो, म्हणून त्यांनी ते प्रकरण दाबून ह्या आदिवासीवर खोटे गुन्हे दाखल केले आणि जो ट्रान्सफॉर्मर त्यांनी उभा केला त्याचे तारं खंबे तोडून त्यांनी ते लांपास केलेला आहे. आणि काल जी इन्क्वायरी कमिशन अधिकाऱ्याकडून जी बसली होती त्याच्या चौकशीमध्ये त्याच अधिकाऱ्याने यांना सांगितलं की तुम्ही डीपी कुठं लपून टाकला आणि कुठून आणला हे आम्हाला दाखवा. खरोखर हे आदिवासी डीपी आणू शकते का? लाईनमन खंबे चोरून आणून उभा करू शकते का? मग आमचं म्हणणं एकच आहे, ह्या अधिकाऱ्यांनी जे खोटे गुन्हे दाखल केले त्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करून ह्या आदिवासींना न्याय मिळवून द्यावा, एवढीच एक अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड प्रल्हाद कडू.